सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे पर्व नवे यामधील भाग तिसरा आपल्यासमोर सादर करत आहे. आता शेवटी अर्जुनरावांनी तो सतत वाजत असलेला फोन रिसीव्ह केला आणि बाहेर गेले आणि मयुरी तशीच खट्टू होऊन रूममध्ये बसली. आणि त्यानं बाहेर खेळणाऱ्या आशूला बोलावलं आणि म्हणाला, आशू हे बघ, तुला तुझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी कोणी फोन केला आहे. आणि हे मयुरीनं बेडरूमच्या खिडकीतून ऐकलं आणि म्हणाली, याचा अर्थ इतका वेळ फोन वाजत होता तो आशूला शुभेच्छा देण्यासाठी, म्हणजे ती ग्रंथाली दोन आणि मालती यांना आमच्या घरातलं सगळं माहीत दिसतंय. अगदी आशूच्या बर्थडेची तारीखसुद्धा त्यांना कशी समजली? अर्जुनरावांनी स्टेटस ठेवलं की काय आशूच्या बर्थडेचं? पण त्यांना तर अजिबात आवडत नाही स्टेटस ठेवायला. स्वारींना नुसतं घाणेरड्या रील्स बघायला आवडतात, आगाऊ कुठले, असं म्हणून तिनं पुन्हा खिडकीतून कान टवकारले. मग आशू व्हिडिओ कॉलवर ग्रंथालीशी बोलत होता. तिच्यासोबत मालतीसुद्धा होती आणि त्या मुली त्याच्याशी खूप हसून बोलत होत्या. आणि अर्जुन म्हणाला, आशू त्यांना मावशी म्हणायचं, समजलं? मग चुणचुणीत आशूसुद्धा ग्रंथाली मावशी, मालती मावशी म्हणून बोलत होता. आणि मयुरी म्हणाली, मावशी काय मावशी, यांना तर डायरेक्ट माझी बहीणच करून टाकलं यांनी, म्हणजे यांच्या मेवण्या. ते काय नाही, आता आशूला मी त्या जग कोण आहेत ना त्यांना आत्याच म्हणायला सांगते, मग विषयच नको. आणि आशू त्या कोकणच्या मुलींशी बोलला. त्यांनी आशूचा वाढदिवस लक्षात ठेवला होता आणि त्याला विश करण्यासाठी त्या धडपडत होत्या. मनाने खूप चांगल्या होत्या, पण या बायकांना कशावरूनही संशय घेतात आणि काहीतरी चाललेलं असतं असं अर्जुनराव मनात म्हणाले. मग ग्रंथाली अर्जुनला म्हणाली, कोकणमध्ये कधी येणार? आम्ही वाट बघतो सगळे तुमची. आणि अर्जुनराव म्हणाले, लवकरच येऊ, थोडंसं काम सुरू आहे, आम्ही सगळे बिझी आहोत. आणि तो पुणेकर आहे ना अभि, तो सगळ्यात जास्त बिझी असतो आणि सगळं काम झालं की येतो. आणि तुला इकडून काय काय हवं ते आत्ताच सांग, पुन्हा तिकडे आल्यावर म्हणू नकोस की हे हवं होतं आणि ते हवं होतं. मला व्हॉट्सअपला लिस्ट पाठव, सगळं घेऊन येतो तुझ्यासाठी. असं म्हणून अर्जुनराव थोडे लांब गेले आणि खिशात हात टाकून स्वारी मस्त डांबरीवर उभा राहून तिच्याशी हसून हसून बोलत होते. मग बरंच काही बाही बोलून फोन ठेवला. मग तो पुन्हा गडबड करत आत आला आणि मयुरीला म्हणाला, मयू चल आवर पटकन, तुझं काय असेल ते आशूला ओवाळून क वगैरे करून घे, आम्हाला निघायचं आहे. ती म्हणाली, हो का, आत्ता आठवलं का? मघाच्यापासून बोलत होता की फोनवर निवांत खिशात हात घालून, तेव्हा नव्हती का गडबड झाली?
आता त्यानं तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, आत्ता तुला माझ्या खिशात हात घालण्याचा पण प्रॉब्लेम आहे का? बरं थांब, इथे हात घालतो. असं म्हणून त्याने तिला मिठी मारली आणि तिच्या कमरेत हात घातले आणि ती त्याला दूर ढकलत म्हणाली, व्हा बाजूला, चावटपणा पुरे. तो म्हणाला, आता यात काय चावटपणा केला, फक्त जवळच आलो ना. ती लटक्या रागात म्हणाली, जा तिकडे, नका येऊ माझ्याकडे. अर्जुनराव म्हणाले, मग कुणाकडे जाऊ, तिचं नाव सांग आणि तिकडे जातो मी आणि मारतो मिठी. आणि तिलाही आधीच तू सांगून ठेव की माझा नवरा मी तुझ्याकडे पाठवला आहे मिठ्या मारायला. आता मयुरीने थोडे गाल फुगवून त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, बास ना आता आगाऊपणा, असं कोण स्वतःच्या नवऱ्याला इतर बायकांकडे पाठवतं का मिठ्या मारायला? मग अर्जुन पुन्हा तिला मिठी मारत म्हणाला, मग असं कोण असतं जे स्वतःच्या नवऱ्याला जवळ आल्यावर दूर पाठवतं? सारखं व्हा बाजूला व्हा बाजूला आणि मी नाही जा आणि आम्ही नाही जा. तुझ्या तोंडाला ना सारखा नखार बांधलेला असतो. आता या नखाराचा नखरा कुठपर्यंत चालणार आहे तुझा मला तरी समजत नाही. मग ती हळूच म्हणाली, आधी मला सांगा त्या दोघीजणी कोण आहेत? अर्जुनराव म्हणाले, आता तर तुला मी सांगणारच नाही, तुला प्रत्यक्षात भेटवणार. ती म्हणाली, असं नका ना करू, म्हणजे तोपर्यंत मी काळजीत राहायचं का? आणि अर्जुनराव तिला कसलाही दिलासा न देता म्हणाले, तुझी मर्जी, इतक्या वर्षाचा संसार झाला आपला, तरीही तुला माझ्याविषयी अजून खात्री वाटतच नाही का? मग त्याचीच ही शिक्षा आहे असं समज आणि बस झुरत. कोणत्या गोष्टीचा किती विचार करावा हे तुला समजलं पाहिजे की नाही? आणि त्यालासुद्धा एक लिमिट असतं मयू. ती म्हणाली, आता मी तरी काय करू, जर मी तुमच्या बाबतीत इतकी हळवी आणि पझेसिव्ह असेल तर? माझं मन मानत नाही तुमची काळजी करण्यावाचून, त्याला मी काय करू? आणि मन तर बदलता येणार नाही ना? अर्जुनराव म्हणाले, मन बदलता येत नाही, पण मनाला समजवता तर येतं ना? आणि आता पटकन आवर बरं, नाहीतर मी निघालो. मग तिने आशूला ओवाळलं, कारण जर अर्जुनराव चिडले तर मग तिचं काहीच खरं नव्हतं. उगीचच न घेतलेल्या कर्जावर व्याज भरत बसल्यासारखी चिंता करत राहायची विनाकारणच. तिनं आशूला समोर बसवला आणि लता त्याला औक्षण करण्यासाठी आली. तर तेव्हा आशू अंगात आलेल्या भूतासारखा गोल गोल नाचत होता. घड्याळाच्या काट्यासारखा औक्षणाच्या ताटासोबत फिरत होता. आता सगळे खूप हसले. अर्जुन तर खूप हसला आणि त्याला मांडीवर घेऊन बसला. तेव्हा कुठे छोट्या अर्जुन साहेबांनी औक्षण करू दिलं. आणि सचिन हसून म्हणाला, याला म्हणायचं बाप तसा बेटा, कुंभार तसा लोटा.
आणि अर्जुन खूप अभिमानानं म्हणाला, मग कोई शक? याला म्हणायचं अस्सल बेणं. तसा मयुरीने डोक्यावर हात मारून घेतला. कोणत्या भाषेत लेकराचं कौतुक करावं हे सुद्धा अर्जुनरावांना समजत नाही की काय असं तिला वाटलं. पण आता हटके अर्जुनराव आणि त्यांची हटके भाषाशैली, यापुढे कोण काय बोलणार ना. मग त्याचं औक्षण झालं. तिने त्याला नाश्ता वाढला आणि तो नाश्ता बघून अर्जुनराव म्हणाले, आज नाश्त्यामध्ये थोडं वेगळं नाही का? लता म्हणाली, भाऊजी तुम्हाला काही वेगळं हवं होतं का? आत्ता सांगा, लगेच बनवून देते. आणि अर्जुन मयुरीकडे बघून म्हणाला, राहू दे ग लता, तुला नाही म्हणालो मी. जिला म्हणायचं होतं तिच्यापर्यंत पोहोचलंय ते. पण ती तर बसली आहे ना गाल फुगवून. काय देऊ असं अजिबात विचारत नाही ती. आणि मयुरीने पुन्हा त्याच्याकडे गाल फुगवून बघितलं आणि म्हणाली, बोला काय पाहिजे? आणि अर्जुनराव खूपच हळू आवाजात तिला डोळा मारत म्हणाले, तुझ्याकडे काय काय आहे ते सगळं पाहिजे. तशी लता हसून लाजून निघून गेली आणि मयुरी डोक्यावर हात मारून घेत म्हणाली, अर्जुनराव तुमच्या जिभेला काही हाड आहे की नाही हो, निर्लज्ज कुठले. अर्जुनराव म्हणाले, बास आत्ता झाला माझा नाश्ता. अगं हेच तर हवं होतं मला, कारण माझ्यासाठी तर तुझ्याकडे सतत शिव्याच असतात ना, आणि त्याच मागत होतो. आता ती सुद्धा हसायला लागली आणि म्हणाली, काय बाई तुमची भाषा, कुठून कुठून कशी पळवाल आणि कुठून कुणीकडे वळवाल, काही नेम नाही तुमचा. तुमचं दोन अर्थाचं बोलणं मला कधी समजणार काय माहीत. बहुतेक मी म्हातारी होईल तेव्हा मला समजेल. आणि अर्जुनराव म्हणाले, मग आता काय तू तरणी आहेस का? ती जरा संशयानं त्याच्याकडे बघत म्हणाली, म्हणजे मी तुम्हाला म्हातारी वाटते का? अर्जुनराव म्हणाले, साठी बुद्धी नाठी म्हणतात ना, तसं चाललं आहे आता तुझं. माझ्यावर विनाकारण संशय घेतेस म्हणजे तुझी बुद्धी भ्रष्ट व्हायला लागली आहे. ती म्हणाली, मी विनाकारण नाही ना काही म्हणत. तुम्ही संशयाला जागा ठेवता. सगळं क्लिअर बोलत जा ना माझ्याशी. अर्जुन म्हणाला, सगळं क्लिअर बोलून घ्यायला मी काय तुला पहिल्यांदा बघायला नाही आलो आणि कांद्या पोह्याचा कार्यक्रम करायला. एवढ्या वर्षाच्या संसारात तू नवऱ्याला ओळखलं पाहिजेस की आपला नवरा कसा आहे आणि कसा नाही. ती म्हणाली, तुम्हाला चांगलंच ओळखते मी, म्हणून तर मला खूप काळजी वाटते. अर्जुनराव म्हणाले, याचा अर्थ तू कुठेतरी कमी पडत आहेस मला सांभाळायला. माझं मन जर बाहेर ओढ घेत असेल तर तुझ्यात दोष आहे, समजलं? आणि आता ती जास्तच बुचकळ्यात पडली आणि म्हणाली, आता हे काय असं म्हणाले, म्हणजे सगळा दोष माझाच आहे का? ती अशी विचार करतच बसली.
अर्जुनरावांनी नाश्ता केला आणि मयुरीला म्हणाला, दुपारच्या जेवणापर्यंत घरी येतो, तुला काही हवं असेल तर लिस्ट व्हॉट्सअपवर पाठव असं म्हणाला. पण तिला तर अजून बरंच काही बोलायचं होतं त्याच्याशी. तिच्या डोक्यातून तो विषय जात नव्हता. पण अर्जुनराव गाडीत बसले आणि चल सचिन असं म्हणून निघूनही गेले. आणि मयुरीचं काय व्हायचं ते होऊ दे, आता नंतर तिच्याकडे बघतो, सावकाश सावकाश, ते सुद्धा रात्री. कारण खूप दिवसांनी असं बायकोला त्रास देण्याची सुवर्ण संधी मिळाली होती. मग तिला भरपूर त्रास देऊन तिच्यावर भरपूर प्रेम करण्यात खूप मज्जा येते अर्जुनरावांना. आणि साधी भोळी बिचारी मयुरी त्याच्यापुढे उगीचच तो वाघ आहे म्हणून वाघीण व्हायला बघायची, पण कशाचं काय, अर्जुनरावांपुढे या वाघिणीची नखं आणि सुळे दोन्ही कुठल्या कुठे गायब व्हायची. आणि ती वाघीण नाही तर एक सुंदर कोमल हरणी आहे याची अर्जुनराव तिला वारंवार आठवण करून देत होते. तिचा कसलाच इलाज आणि नखरा त्याच्यासमोर चालत नव्हता. तिने डॅशिंग राहावं असं त्याला वाटत नव्हतं. तिने कायम सोज्वळ नाजूक हरणीसारखं राहावं अशी त्याची इच्छा होती. मग ते गेले आणि मग त्यानं राहुलला फोन लावला आणि स्पीकरवर टाकला आणि त्याला विचारलं, राहुल कुठे आहेस? आणि हिंदी बोलत राहुल म्हणाला, कतार में खडे है. आणि अर्जुनराव हसून म्हणाले, काय काय म्हणालास, गटार में पडे है? तसा सचिन खूप खूप हसला. आणि राहुलनं एक शिवी हसडली आणि म्हणाला, भाड्या तुला कतार म्हणजे काय हे पण समजत नाही होय, लाईनमध्ये उभा आहे. अर्जुनराव म्हणाले, सकाळी सकाळी नक्की कोणत्या लाईनमध्ये उभा आहेस रे तू? राहुल म्हणाला, अरे पेट्रोल भरतोय, पेट्रोल पंपावर लाईनमध्ये उभा आहे. अर्जुन म्हणाला, नक्की कोणत्या टाकीत पेट्रोल भरतोय रे, गाडीच्या का तुझ्या? राहुल म्हणाला, आय घाल्या, सकाळी सकाळी तूच घेतली की काय म्हणून मला पिटतोस, आणि बहुतेक तूच नशेत अभिच्या ऐवजी मला फोन लावलास. अर्जुन म्हणाला, नाही रे, आता नाही घेतली, पण रात्रीचीच अजून उतरली नाही. राहुल चकित होऊन म्हणाला, अर्जुन आपली अजून चाळीसीची लिमिट क्रॉस झाली नाही, अजून काही महिने बाकी आहेत आणि तू लगेच घ्यायला पण सुरू केलं. सचिन म्हणाला, राहुल नाही रे, ती नशा नाही म्हणत तो, बाकी पण आहे की बरंच काही ज्यानं अर्जुनरावांना नशा चढते. राहुल म्हणाला, अच्छा ते होय, माझ्या ते लक्षात आलंच नाही. मला तर वाटलं त्यानंच आपल्याला घालून दिलेली चाळीशीची लिमिट त्यानं तोडली की काय, कारण चाळीशी नंतर घेणं हेल्दी असतं ना. आणि सचिन म्हणाला, ए तुम्ही खूप सिरियस आहात की काय याबद्दल, तसं असेल तर मला नका घेऊ तुमच्यामध्ये. आणि अर्जुन म्हणाला, नाही नाही असं नाही सचिन, सुरुवात केली तर सगळ्यांनी करायची, नाही तर कोणीच नाही करायची. राहुल म्हणाला, अगदी बरोबर आहे अर्जुन, पण आधी मला सांग आज पार्टी किती वाजता आहे आणि अभ्या येणार आहे की नाही? अर्जुन म्हणाला, अभि रात्री चाललाय पुण्यावरून, त्याचा मेसेज आला होता रात्री.
राहुल म्हणाला, आणि अजूनही बेडवरच लोळत असेल डुकरासारखा. आणि आता मेघाची सुद्धा बदली होऊन ती सांगलीत आली होती. सगळेजण आता जवळजवळच होते, त्यामुळे अशा खास क्षणी सगळे एकत्र यायचे. राहुल वेळेवर ये असं म्हणून अर्जुननं फोन ठेवला. मग बरीचशी किरकोळ खरेदी केली आणि अर्जुन म्हणाला, सचिन एक काल कॉल करतो बायकोला, काही राहिले का ते बघतो, नाहीतर या बायकांचं कसं असतं माहीत आहे ना, घरी गेल्यानंतर म्हणतात अहो हे राहिलं आणि ते राहिलं. असं म्हणून अर्जुनरावांनी मयुरीला फोन करण्यासाठी फोन बाहेर काढला आणि झालं. या मनकवड्या बायकोला कसं कळलं काय माहीत की तो तिला फोन करणार आहे आणि तिचाच फोन वाजायला लागला. के मयू असं नाव त्यानं सेव्ह केलं होतं तिचं, कामत मयू. सचिन म्हणाला, ए यार अशी अटॅचमेंट पाहिजे नवरा बायकोमध्ये, एकाला दुसऱ्याची आठवण यावी आणि दुसऱ्यालाही त्याच वेळी तिकडे आठवण यावी. मग तिनं आणखीन थोडं साहित्य सांगितलं आणि त्याला आठवण करून देत म्हणाली, अहो तुमच्यावर रुसली आहे बरं का मी. अर्जुन म्हणाला, बायको कितीही रुसलीस फुगलीस तरी आता मी तिथे आल्याशिवाय आणि संध्याकाळशिवाय मी काहीच करू शकत नाही, त्यामुळे काय करायचं ते तुझं तू ठरव, तुझाच मूड जाणार आहे. आणि मयुरी म्हणाली, आगाऊ कुठले, फोनवर सुद्धा दिलासा देत नाहीत, जरा म्हणावं ना कशाला मूड खराब करून देतेस, जरा हस बघू, तू समजतेस असं काही नाही, मी तुझी गंमत करतोय, पण नाही, लोकांना व्हेंटिलेटरवर ठेवायची यांची सवयच घाणेरडी आहे. आणि अर्जुन हसून म्हणाला, आता मी फोनमधून येऊ का तुझी समजूत घालायला? काय करू तूच सांग बरं, तुला माहीत आहे ना तुझा रुसवा घालवण्यासाठी मला काय काय करावं लागतं. आणि आता सांगू का तुला, सांगू असं तो म्हणाला. आणि ती पुन्हा चिडून म्हणाली, राहू द्या राहू द्या, या गुपचूप घरी, असं म्हणून तिने फोन ठेवला. आणि अर्जुन हसत म्हणाला, या बायका पण ना, जवळ असलो की सारखं म्हणायचं जा तिकडे, आणि दूर असलो की म्हणायचं लवकर या घरी. करावं तर काय करावं बिचारा नवऱ्याने. सचिन म्हणाला, बिचारा आणि तू, नाहीतर उगीचच माझं हार्ट फेल व्हायचं तुझं बिचारेपण पाहून. तसा अर्जुन खूप हसला. मग पुन्हा आणखीन खरेदी केली, बायकोसाठी गजरेसुद्धा घेतले. आणि पुन्हा अर्जुनला काहीतरी आठवलं आणि म्हणाला, ए सचिन तिला शेवटचं विचारतो काही राहिले का, नाहीतर पुन्हा धावाधाव करायला नको, असं म्हणून पुन्हा त्यानं फोन काढला आणि पुन्हा एकदा मयुरीचाच फोन आला. आणि सचिनने आता गाडीच थांबवली आणि थक्क होऊन म्हणाला, अर्जुन यार हे कसं शक्य आहे, तू त्यांचं नाव घेतलं की त्यांचा फोन येतोय, तुम्ही दोघे दिवस रात्र एकमेकांचा विचार करता का काय रे, कसं कळतं तुम्हाला एकमेकांच्या मनातलं? आता अर्जुन फक्त गालात हसला आणि सचिन म्हणाला, अर्जुन नक्की तूच काहीतरी गोलमाल केला असणार, तूच वहिनींना फोन कर म्हणून सांगितलंस ना?
अर्जुन म्हणाला, भाड्या इतकं सगळं करायला मला वेळ तरी आहे का? अरे होते बाबा तिला आठवण माझी, त्याला मी काय करू? मला आणि तिला एकाच वेळी एकमेकांची आठवण येते. यालाच म्हणायचं हार्ट टू हार्ट, मनापासून मनावर केलेलं प्रेम, समजलं? आणि आता थांब, तुझ्या वहिनीलाच विचारूया हे कसं होतं. मग त्यानं फोन उचलला आणि स्पीकरवर टाकला आणि तिला म्हणाला, ए मयू, तुला कसं कळतं गं की मी तुलाच फोन करणार होतो? असा फोन बाहेर काढला की तुझा फोन येतोय. आणि मयुरी लाजून हसून म्हणाली, अर्जुनराव तुम्ही कितीही लांब गेलात ना तरीसुद्धा मी तुमच्यासोबतच आहे, माझं मन तुमच्यासोबत प्रवास करतंय. आणि सचिनला अर्जुन म्हणाला, ऐक भाड्या, आता पटली ना खात्री? आणि मग तो मयुरीला म्हणाला, काय गं बायको, सतत माझाच विचार करतेस का? अगं मी येणार आहे घरी, सारखी सारखी फोन करून मी कुठे आहे ते चेक करतेस ना? खरंच कोकणात नाही मी जाणार, इकडून इकडंच. आणि ती पुन्हा थोडी चिडली आणि म्हणाली, जा तिकडे, मी कशाला चेक करू? माझ्यात दोष आहेत असं म्हणालात ना, मग मी कशाला तुमची काळजी करू? असं म्हणून लटक्या रागात फोन ठेवून दिला. तसा सचिन हसायला लागला आणि अर्जुन म्हणाला, सांग सचिन, आता इतकं सुंदर रुसणं फुगणं असल्यावर हिच्यावर रागवावं तरी कसं? तोच प्रश्न पडतो मला. मग आता मयुरी बेडरूममध्ये आली तर आशू सुसू करत होता, ते सुद्धा अर्जुनरावांसारखं बाथरूम उघडं ठेवून उभा राहून. आता उभा राहून हे ठीक आहे, पण नंतरची सगळी प्रोसेस नाचून नाचून हलवून हलवून करत होता, कारण हे सगळं त्यानं अर्जुनरावांचं पाहिलं होतं. आता ती थोडी हसली आणि तिला पटलं की मुलं निरीक्षणातून सगळं शिकतात, त्यांना वेगळं सांगायची काही गरज नसते. मग ती म्हणाली, आशू अरे बाथरूम लावत जा. तो म्हणाला, आई गाणं म्हणताना डिस्टर्ब करू नकोस, नाहीतर नीट होत नाही, कसं तरीच होतं. तशी ती हसली आणि म्हणाली, आगाऊ कुठला, सगळेच गुण बापाचे घ्यायची काही गरज नव्हती रे बाळा. आणि तो म्हणाला, आई बाप का म्हणतेस, बाबा आहेत ते माझे, बाबा म्हणायचं. आणि मग ती त्याच्या मागे पाणी ओतण्यासाठी आली, कारण तो तर पाणी ओततच नव्हता, पण इकडे तिकडे सांडायचा. आणि तिने पाहिलं तर आशूसुद्धा हातानं झाडून झाडून उरलेली सू खाली पाडत होता, अर्जुनरावांसारखे ॲक्शन करून. आणि बापरे, मयूरला तर आश्चर्यच वाटलं, हे सगळं आता यानं कुठं पाहिलं असेल, नक्कीच अर्जुनरावांना असं करताना बघितलंय त्यानं, म्हणून असं करतोय. मग दुपारच्या जेवणाच्या वेळी सचिन आणि अर्जुन सगळी खरेदी करून घरी आले आणि जेवण करताना त्यांनी पाळलेलं मांजर इकडे तिकडे पळत होतं. आशूला सुद्धा कुत्र्याची मांजराची भयंकर आवड होती. अर्जुनसोबत शेतात जाण्यासाठी तो हट्ट करायचा आणि मयुरीला मात्र त्यातलं काहीच आवडत नव्हतं.
मग कुत्रं नाही पण मांजर पाळूया अशा गोष्टीवर समझोता झाला. नाहीतर हे मायलेकरं दोघे दोन्हीकडे हट्ट धरून बसले होते आणि अर्जुननं मधला मार्ग काढून एक छान क्यूट मांजर आणलं आणि ते उगीचच इकडून तिकडून फिरत होतं. आशू त्याच्या मागे मागे धावत होता आणि ते मांजर डायनिंग टेबल खाली जाऊन बसलं. आणि आशू म्हणाला, ए तुझ्या आईचं तुझ्या, बाहेर ये. आईला बाबा आता याला कसं बाहेर काढू? तसे सचिन आणि अर्जुन खूप हसले आणि हे पाहून मयुरीने तर तोंडावरच हात मारला आणि म्हणाली, अरे देवा अर्जुनराव, अहो हा शिवी शिकला, तुमचीच शिवी शिकला तो. अर्जुनराव म्हणाले, अगं त्यानं पुढे काहीतरी म्हटलंय का? मर्द आहे तो, असाच रॅश बोलणार ना. अगं बाई, अय्याबाई, ईशबाई असं करत बसेल का? पुढे कुठल्या तरी पार्टचं नाव घेतलं का गं त्यानं, नाही की नाही? सचिन आता खूप हसत होता आणि मयुरी चिडून म्हणाली, घेईल तो पार्टचं नावसुद्धा घेईल, मग कळेल तुम्हाला. आणि अर्जुनराव हळूच तिच्या कानात म्हणाले, बायको जेव्हा तो ते पार्ट हातात घेईल ना तेव्हाच त्याचं नावसुद्धा शिवीमध्ये घेईल, तोपर्यंत टेन्शन नाही. आणि आता ती लाजली आणि म्हणाली, नालायक कुठले. मग आता संध्याकाळी सगळे पार्टीमध्ये गेले. सगळे रॉयल बॉईज आणि रॉयल लेडीज एकत्र आले होते. केक कट करायला अजून वेळ होता आणि राहुल आला आणि आशूला म्हणाला, आशू तुझा बाबा सारखा सारखा कोकणात का जातो रे, आणि काय असतं तिकडे सारखं सारखं? तसे सगळे हसले आणि अर्जुननं हळूच तिरकं मयुरीकडे पाहिलं. तसं ते ऐकून मयुरी पुन्हा काळजीत पडली.